ज्योती बसू नाव ऐकलंय ना? सध्या आपल्या ममता बॅनर्जी ज्या खुर्चीवर आहेत त्या खुर्चीवर जास्तीत जास्त वर्ष राहिलेला हा एक तसा पाहिला तर चांगला माणूस, भला माणूस. पण आज ममता बॅनर्जींनी ही खुर्ची मिळवली, टिकवली. एक स्त्री अशा पद्धतीने राज्य करते आणि कोलकातामधली सर्वेसर्वा असते. पश्चिम बंगाल मुख्यमंत्रीपदी मग नक्की व्होट बँक कशी तयार झाली आहे? या पश्चिम बंगालमध्ये साऊथ 24 परगणा असा एक मोठा जिल्हा आहे. जे काही 640 जिल्हे आहेत आपल्या भारत देशात, त्यापैकी हा एक मोठा जिल्हा. म्हणजे 2011च्या जनगणनेनुसार जवळपास 1 कोटीच्या घरामध्ये तेव्हा लोकसंख्या होती. मग वाहती नदी, एका बाजूला शहरीकरण झालेला भाग एका किनाऱ्यावर आणि दुसऱ्या किनाऱ्यावर नदीच्या कडेला खेडेगावातलं आयुष्य जगणारी ती पण लोकसंख्या भरपूर. सुंदरबनचा एरिया, बंगाल टायगर आपल्याला ऐकून माहीत असेल, प्रसिद्ध. तर ह्या दक्षिण 24 परगणा या जिल्ह्यामध्ये एक मुस्लिम व्यक्ती अटक केली गेली आहे. सरदार असं काहीसं नाव आहे. दक्षिण 24 परगणा या जिल्ह्यातल्या या व्यक्तीच्या बंगल्यातील त्याच्या शयनकक्षामधून, पहा, स्वतःच्या बंगल्यातल्या बेडरूममधून त्यांनी एक भुयार तयार केलं आणि हे भुयार डायरेक्ट जाऊन ओपन होतं आहे एका नदीच्या किनारी आणि तिथं होडीत बसून ज्या ठिकाणी पाण्याचा भाग आहे त्या ठिकाणाहून बांगलादेशमध्ये जाणं अतिशय सोपं आणि भुयाराद्वारे या रोहिंग्यांना, घुसपेटियांना त्याच्या बेडरूमच्या रस्त्याने या वेस्ट बंगालमध्ये भारताच्या हद्दीत सही सलामतरित्या कोणत्याही चेकिंग व्यतिरिक्त आणण्याचा सपाटा गेले अनेक महिने सुरू होता. आता आपल्या पूर्ण भारतभर निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. मग अशी या भुयारातनं किती माणसं आणली गेली असतील आणि तुम्ही आम्ही निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे मतदार याद्या अद्ययावत करण्यासाठी, त्याची तपासणी करण्यासाठी, त्या योगे डॉक्युमेंट्स तपासणीसाठी मोहीम काढली, कायदे बनवले आणि जमिनीवरनं कुटुंबाच्या कुटुंब पुन्हा सीमेपर्यंत धाडली. लागली आहे रांग, इथून परत जात आहेत काही लोक, परंतु या सरदाराच्या बेडरूममध्ये जो त्यांनी भुयार तयार केला आहे तिथून त्या पाणवठ्यापर्यंत खूप मोठं भुयार आहे. ते बनवताना सुद्धा कसं काय लक्षात आलं नाही हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे ममता बॅनर्जीसारख्या चीफ मिनिस्टरनी कशा पद्धतीने माणसं पेरली आहेत, स्वतःची व्होट बँक सतत वाढती ठेवण्यासाठी कशा पद्धतींचा अवलंब केला आहे हे या दृश्यावरून दिसतं, या उदाहरणावरून कळतंय. समजा या साऊथ 24 परगणा या जिल्ह्यातला एक व्यापारी, त्याची सजगता, त्याचं सावध होणं आणि नंतर सरकार दरबारी त्यांनी तक्रार देणं हे जर घडलं नसतं तर अव्याहतपणे या भुयारातून किती लोक येऊ शकले असते याचा अंदाज बांधला तरी अंगावर काटे येतात. बरं, हे झालं फक्त घुसपेटी येण्याचं. अहो, कदाचित त्यांनी पैसा अडका घेऊन बांगलादेशच्या सैनिकांना, स्टेनगनधारी सैनिकांना जर त्यांनी आपल्या इंडियात घुसवलं असतं, अतिरेक्यांना घुसवण्याचा प्रयत्न केला किंवा होणार पण असेल तो प्रयत्न, तर आपल्याला केवढ्यात पडलं असतं.
आपल्याकडं केवढा मोठा खून खराबा माजला असता याचा विचार जरी केला तरी डोकं सुन्न होतंय. आता हा एक भुयार सापडलं वेस्ट बंगालमधलं. आता अशीच भुयारं जम्मू काश्मीर या भागामध्ये पाकिस्तानकडून भारताच्या सीमेच्या आतमध्ये त्याचं ओपनिंग असावं अशा पद्धतीने जशी हमासनी इस्रायलकडे गाझापट्टीमध्ये अशी भुयारं केली, त्याच पद्धतीची भुयारं म्हणजे एका वेळेस शेकडो अतिरेकी त्या भुयारामध्ये राहू शकतील अशी व्यवस्था असलेली भुयारं, त्यांची ओपनिंग भारताच्या सीमेमध्ये आहे, अशा पद्धतीची भुयारं सापडतायत जम्मू काश्मीरमध्ये. पाकिस्तानच्या सीमेलगत अशी भरपूर भुयारं आपल्या इंडियन आर्मीनी हुडकून काढली आहेत. आता एक सिव्हिलियन, एक आपला भारताचा नागरिक जर बांगलादेशच्या लोकांना अशा पद्धतीने आपल्या ममता बॅनर्जीची वोट बँक तयार करण्यासाठी उपयोगी पडत असेल तर असे सरदार नक्की या वेस्ट बंगालमध्ये किती आहेत हे शोधण्याची मोहीम आता कदाचित या सरकारला हाती घ्यावी लागेल. भारत सरकारला थोडंसं इंटरफिअर करावं लागेल, नॅशनल इन्व्हेस्टिगेटिंग टीमला नेमावं लागेल नक्कीच, कारण this is very sensitive subject. आपल्याला अशा आपल्या एखाद्या सिव्हिलियनच्या घरापर्यंत अतिरेकीसुद्धा येऊ शकतात यामध्ये काहीही शंका नाही. अशा घटना घडत आहेत. मित्रांनो, जर तुमचं गव्हर्नमेंट अशा पद्धतीने वागणारं असेल एखाद्या राज्याचं, तर देशाचं भवितव्य किती मोठा धोका होऊ शकतो देशाला, देशाच्या सुरक्षेला, जनतेच्या रोजच्या या जीवनाला किती मोठ्या प्रमाणात धोका उत्पन्न होऊ शकतो याची तुम्हाला कल्पना आली असेल. नशीब चांगलं आपलं की त्या 24 परगणा या मोठ्या जिल्ह्यात, इतकी लोकसंख्या असलेल्या जिल्ह्यात एक व्यापारी असा देशप्रेमी निघतो आणि तो तक्रार केल्यानंतर जेव्हा तपास पथक तिथं पोहोचतं तेव्हा त्यांना त्या तक्रारीमध्ये तथ्य आढळतं आणि म्हणून मग त्या माणसाला उचलून अरेस्ट करून नेलं जातं. आता त्याची आई नेहमीप्रमाणे बोलते, कांगावा करते की आम्हाला काहीच माहीत नाही, उसको उठा के लेके गए, लेकिन क्यों उठा रहे हैं, क्यों अरेस्ट कर रहे हैं, क्यों अटक दिखा रहे हैं, इसका कोई भी हमें कुछ भी पता नहीं, कुछ बताया नहीं, हमारे ऊपर अन्याय हो रहा है, अशा पद्धतीने त्याच्या घरचे लोक वक्तव्य करतायत असंही ऐकतोय.
अतिशय गांभीर्याने घेण्यासारखा हा विषय आहे. आपल्या देशामध्ये असं काहीतरी घडवायचं आहे त्यांना की जे बांगलादेशमध्ये आत्ता घडतंय. हिंदू विरोधी लोक एकत्र येत आहेत, कट्टरपंथीय लोक एकत्र येत आहेत. एका कट्टरपंथीयाचा मर्डर होतो, मारला जातो तो, तेव्हा त्याची बहीण सगळ्या स्त्रियांना एकत्र करते बांगलादेशमध्ये आणि भारताच्या विरुद्ध गरळ ओकते. डायरेक्ट धमकी देते ती की भारत में भी हम ऐसा ही कुछ करेंगे, भारत को ध्वस्त कर देंगे, 200 साल से हम लोग प्रतीक्षा कर रहे हैं, 200 साल पहले यहाँ मुग़लों का राज था, वही राज फिर से आएगा, भारत को एक न एक दिन हम बहुत जल्द इस्लामिक कंट्री बनता हुआ देखना चाहते हैं और हम बनाएंगे इंशाअल्लाह. अशा पद्धतीची वक्तव्य ती स्त्री, एक स्त्री पुढे येऊन करते. तिच्या मागं प्रचंड मोठा जनसमुदाय आहे स्त्रियांचा. आश्चर्याची गोष्ट वाटते ही. ज्यांनी तुम्हाला वाचवलं, ज्यांनी तुम्हाला खाऊ पिऊ घातलं, तुम्ही भुकेनी मेला असता, अशा वेळेस जे मदतीला धावले, तुम्हाला स्वतंत्रता मिळवून दिली, तुम्हाला पश्चिम पाकिस्तानच्या अत्याचारातनं मुक्ती दिली, या सगळ्या गोष्टी विसरून खाऊ पिऊ घातलेलं कुत्रंच जेव्हा अटॅक करतं ना, तेव्हा त्या कुत्र्याच्या विषयी जी भावना निर्माण होते आपल्या मनात, एक तिडीक निर्माण होते. अरे इतना तुझे प्यार से खिलाया पिलाया, इतना तुझे बच्चे की तरह संभाला और तूने मुझे ही काटा. अशा घटना घडतात. पाळलेलं कुत्रंसुद्धा चावू शकतं. शेवटी तो प्राणी आहे, त्याच्या डोक्यात काय कुठले विचार कधी येतील सांगता येत नाही आहे. 99 उदाहरणं खूप प्रेमाने वागणारी कुत्री असली तरी 100रातनं एक तो मालकालासुद्धा चावलेला असतो. तशीच काहीशी ही परिस्थिती उलटलेली कुत्री आहेत ही, आणि ही खूप घातक आहेत. यांच्यामध्ये रेबीजचं विष अगदी कणाकणात भरलेलं आहे. त्यामुळे या रेबीजनी आपण मरायचं का आपल्या देशाशी एकनिष्ठ राहायचं हे प्रत्येक भारतीयाने ठरवण्याची वेळ आलेली आहे. जी लोकं आपल्या अंगावर थुंकतायत, जी लोकं आपल्या अंगावर भुंकतायत, त्यांना आपण काय कुठं ठेवायचं का त्यांच्या ओढणीला पकडून त्यांच्याबरोबर चालायचं आहे, अशी काही मंडळी असतील तरी माझी त्याची काही हरकत नाही. पण ज्या दिवशी तुम्ही त्यांची ओढणी घेऊन चालणाऱ्या आहात असं जेव्हा समजेल, त्या दिवशी तुमचा इथला घास कसा संपवायचा हे इथं शिल्लक असलेली माणसं नक्की पाहतील. याच अपेक्षेसह प्रत्येकाने अतिशय देशाविषयी निष्ठा बाळगावी, त्या तिरंग्याचा सन्मान ठेवावा.
देश आहे तर आपण आहोत ही भावना प्रत्येकाच्या मनात रुजावी. कोणत्याही पद्धतीने आपल्या या भारत देशाशी भारतात राहणारा कोणताही धर्माचा व्यक्ती असो, त्यांनी गद्दारी केली नाही पाहिजे. याच विनंतीसह या व्हिडिओ इथंच थांबतो. असे वेस्ट बंगालमध्ये किती सरदार आहेत, अशी किती टनेल आहेत, अशी किती भुयार आहेत, जम्मू काश्मीरमध्ये किती भुयार आहेत, या सगळ्या गोष्टींचा शोध घेण्यासाठी आपण भारत सरकारला नक्कीच विनंती करू शकतो एक सजग नागरिक म्हणून. जय हिंद, जय भारत.